जामुनपाडा येथे सामूहिक वन हक्क व्यवस्थापन कार्यशाळा संपन्न. सहाय्यक जिल्हाधिकारी अनुपुरी नरेश यांच्या अध्यक्षतेखाली सामूहिक वन हक्क व्यवस्थापन समितीच्या वतीने कोसवण ग्रामपंचायतीतील जामुनपाडा येथे कार्यशाळा व प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आले. या कार्यशाळेत वन हक्क कायद्याचे महत्त्व, सामूहिक वन हक्क व्यवस्थापनाची प्रक्रिया आणि त्यांच्या अंमलबजावणी संदर्भात सखोल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून ग्रामस्थांना वन हक्क कायद्याची अंमलबजावणी कशी करावी याविषयी माहिती देण्यात आली. यावेळी स्थानिक ग्रामस्थ, वन विभागाचे अधिकारी आणि समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान वन हक्क कायद्याचे फायदे, त्याची अंमलबजावणी आणि समुदायाच्या सहभागाची गरज यावर चर्चा करण्यात आली. कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनासाठी सामूहिक वन हक्क व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी विशेष परिश्रम भरत पगार व तुषार बंगाळ यांनी घेतले. Girna varta न्यूजसाठी सुरेश गायकवाड, पुनतखोरे, कळवण.
कधी आपल्या बाबाला लिहिता वाचता येत नसेल तर पोरं जातात करायला, पण याचा अर्थ पोरानं सही केली म्हणजे सगळी त्याला अक्कल आली असं नाही होत ना. तर त्यामुळे आता लक्षात घ्या की समिती आहे ती ग्रामसभेनं निवडलेली आहे. समितीला ग्रामसभा जे सांगेल ते करायचं आहे. ठराव करायचा अधिकार समितीला नाही. समितीला निर्णय कुठले घ्यायचे तर ग्रामसभेनं महत्त्वाच्या गोष्टी ठरवल्या की त्याच्या खालच्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे मुख्यतः कार्यवाही करणं, या गोष्टी कोणाला करायच्या आहेत तर समितीला करायच्या. त्यामुळे आजचं जे सगळं आपल्याला करायचं आहे ते ग्रामसभेला मिळून करायचं आहे. ग्रामसभा म्हणजे गावातले सगळे ग्रामस्थ. तुमचा पेसा गाव आहे ना, बरोबर? तर त्यामुळे आता आपल्याला पेसा गावाच्या नियमानुसार आणि वनहक्काच्या पण नियमानुसार
काय आहे का? पोळा डोंगर असा आहे ना पश्चिमेला, आणि उत्तरेला गेवरा डोंगर.